नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे बेलोरा या गावामध्ये, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. या शेतकऱ्याची कंडिशन पंधरा दिवस अगोदर अशी होती की पूर्ण मिरचीवरती रोटावेटर मारण्याची कंडिशन होती. त्याने जे काय तीन चार पाच तोडे घेतले असतील त्यानंतर पूर्णपणे प्लॉट खराब झालेला होता आणि नंतर रोटावेटर मारून मका लागवड करायची असं ठरवलेलं होतं. पण जेव्हा मिशन समृद्धीच्या अंतर्गत त्याने ट्रीटमेंट करण्याचं ठरवलं, डुबत्याला काठीचा आधार म्हणून त्यांनी सगळ्यात शेवटची फवारणी करून पाहिजे ठरवलं. माझ्याशी संपर्क केला, त्यानंतर मी एक फवारणी सांगितली. त्यानंतर त्या फवारणी त्यांना कसे रिझल्ट मिळाले आणि कशा पद्धतीने त्यांचा प्लॉट आज सुदृढपणे दिसतोय आणि आज कसा तीस चाळीस क्विंटलपर्यंत तोडा निघतोय हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पहिली फवारणी केल्यानंतर दुसरी आणि तिसरी फवारणीचा कसा त्यांना अनुभव राहिला ह्या पण गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यांनी कोणते औषध दाखवले हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर माझे अनुभव न घेता आपण डायरेक्टली शेतकऱ्यांचे अनुभव घेऊयात आणि शेतकऱ्यांशी संवाद करूयात. या शेतकऱ्यांशी बोलूयात. नमस्कार दादा, पूर्ण नाव सांगा तुमचं.
नमस्कार. भागवत कडवा कोल्हे, राहणार बेलोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
सर, तुमचा आणि माझा संपर्क कसा आला?
मी व्हिडिओ मिशन समृद्धी व्हिडिओ हे आपल्या यूट्यूबवर पाहिले आणि त्याहून नंबर काढून सरांशी कॉन्टॅक्ट केला सर.
अच्छा अच्छा, माझाही संपर्क झाला त्यावेळेस म्हणजे पंधरा दिवसा अगोदरची गोष्ट आहे.
हां, पंधरा दिवसा अगोदरची गोट अशी झाली की पलाट अक्षरशः आपल्याला उपटून टाकायची वेळ आली, म्हणजे पाच तोडे होऊन गेले आणि मिरची चार महिने झाले लागवड करून,
अच्छा अच्छा अच्छा, लागवड कधीची?
अं, बारा मेची.
आज बारा मे चोवीस सप्टेंबर, म्हणजे चार साडेचार महिने तुमच्या प्लॉटला कंप्लीट झालेलं आहे.
हां, ही आदिरा आहे आणि पलीकडून लालपरी आहे.
ही व्हरायटी कोणती आहे? आपण ज्या व्हरायटीमध्ये उभी ह्या धीरा शेजारची जर आपण जर बघितलं एक तास सोडून तर त्या ठिकाणी लालपरी.
हां, पूर्ण तीस गुंठे.
अच्छा, किती हा प्लॉट टोटल? म्हणजे त्याच्या अगोदर तुम्ही पाच तोडे तोडून झालेले होते तुमच्या, ठीक आहे सर.
हां, पूर्ण तोडून झाली.
त्याच्यानंतर पुन्हा मग प्लॉट उपटून टाकायचा होता, अशी कंडिशन होती.
हा, अशी कंडिशन म्हणजे अशी झाली की पूर्ण माल काढला बुवा आपण आणि मिरचीला फुल बी नव्हतं आणि शेंडे सगळं पाला गळून गेलता.
अच्छा
आणि म्हणलं आता खर्च करून काही फायदा नाही.
अच्छा,
एक विशेष म्हणजे कसं की व्हिडिओ पाहिल्यामुळं नेमकं आमच्या मनात आलं की बुवा एक आपण करून पाहू, फवारणी घेऊन पाहू.
हम्म हम्म अच्छा अच्छा अच्छा,
त्याच्यामुळं ते आता असा रिझल्ट आला, मग एक नंबर फुलं आणि मिरची पण लागली. त्याच्यामुळं आम्ही जसं
माझ्या सांगण्यानुसार किती फवारणी झाल्या आतापर्यंत?
अं, ही तिसरी फवारणी आता.
तिसरी फवारणी, म्हणजे माझ्या सांगण्यानुसार पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी झालेली आहे.
हं. हा,
ही पण पहिलीच बाई माझ्या पण.
पहिली तुमच्याकडून आणली आणि दुसरी मध्यंतरी पोलीस आणि ते अं, तरी हां,
अच्छा, एक दुसरी झाली मध्यंतरी रासायनिक आणि परत तिसरी आपण आता सध्या घेतोय.
परत आता ही तिसरी.
म्हणजे आज तिसरी फवारणी आणली आहे तुम्ही.
हां हां.
म्हणजे किती दिवसाचा अंतर किती दिवसात दिला फवारणीमध्ये?
प- सरासरी आम्ही आठ अं, दहा दिवसाचा.
दहा दिवस गॅप दिला, त्याच्यानंतर फवारणी केल्या, बरोबर.
हां, त्याच्यानंतर
मला एक सांगा, म्हणजे आता आता सध्या कंडिशन काय वाटते प्लॉट?
कंडिशन एक नंबर पहिल्यासारखं, जशी पहिली होती त्याच्यासारखीच मिरची झाली.
हा, म्हणजे जेव्हा आपण सुरुवातीला लागवड करतो त्याच्यानंतर जो पहिला तोडा तोडतो त्याच टाईपनं झालेली आहे.
हां, त्याच टाईप नाही, उलट त्याच्यापेक्षा शिल्लक माल असा म्हणजे काय झालं, अं, पूर्ण पाला गळून गेला आणि नवीन पाला आला, पाल्याबरोबर फुलं सुद्धा एक नंबर आली.
आणि आणि आता सध्या जो तोडा आहे आपल्या प्लॉटला हा किती निघेल, काय अंदाज आहे तुमचा?
आता पहिले तोडे निघले होते आमचे पस्तीस लोक, आता हा चाळीस क्विंटल निघाला पाहिजे एक तोडा.
एक तोडा म्हणजे जिथं पूर्णपणे उपटून टाकायचे तर त्या ठिकाणी आता चाळीस क्विंटलचा तोडा.
चाळीस क्विंटलचा तोडा आता सरासरी निघून जातो. कारण
सर जर समजा आपण मक्का लागवड केली असती तर तुम्हाला काय वाटतं एवढंच उत्पन्न निघलं असतं?
नाही नाही एवढं नसतं. एका तोड्याची अं, तरी बी नसतं बराबरी झाली मक्काची.
बघा सध्याच्या कंडिशनमध्ये आपण शेतकऱ्यांना आपले एक्सपिरियन्स दाखवूयात. बघा शेतकरी बांधवांनो, आता मी तुमच्या समोरच आहे, दाखवा सर इथे. हे बघा, पहिले तर फुलं बघून घ्या वरच्यावर, त्याच्यानंतर हे जर पा मी असं झाड वर करतो तर याला तुम्ही माल पाहू शकता. आता सध्या हे पा फांद्या मोडतात आहे अक्षरशः, हे मन माल बघू शकता याला. एवढंच नाही तर हे बघा इकडे मागचे हा माल बघा, हा माल कशा पद्धतीने लागलाय. हे झाडं आता वर करताना मोडतील का काय असं झालेलं आहे. हे हे तुम्ही माल या ठिकाणी बघू शकता. यांच्या मागची दाखवा साहेब, तुम्ही ते खाली ठेवलं तरी चालते सध्या. हे माल दाखवतो मी तुमच्या हाताने. हे बघा सर इकडे दाखवा, हा माल बघा, याला फुलं बघा, हे माल दाखवा इथं आणि हे सरांच्या हातामध्ये माल दाखवा. म्हणजे आता सध्याच्या कंडिशनमध्ये चाळीस क्विंटल पर्यंत तोडा निघेल अशा पद्धतीने याला माल लागलेला आहे एका एकराच्या प्लॉटमध्ये, बरोबर ना सर?
निघेल असं. एक एकर पण नाही आहे, कमी आहे थोडं समजा तीस गुंठे.
म्हणजे तीस तीस गुंठ्यापर्यंतच येईल.
हा तीस गुंठे.
इकडे कसं हे बघा शेतकरी बांधवांनो, जेव्हापासून आपण यांना ट्रीटमेंट दिली, हे जे आपण पालवी बघतो ना, ही पूर्ण पालवी नवीन आलेली आहे. त्याच्यानंतर हे जे फुलं वगैरे बघतोय आपण, हे फुलं त्याच्यानंतर आलेले आहेत. आता हे जर आपण माल बघितला ना या ठिकाणी तर हे बघा मोरणीगळ अजिबात नाही, सगळा जे फुलं पडतात हे पूर्ण माल धरून पडतात आणि अशा पद्धतीने हा माल लागलेला आहे. जवळपास चाळीस क्विंटल पर्यंत तुम्ही एक नाही दोन नाही तीन नाही पूर्ण झाड जर बघितलं, दाखवा सर हे तुमच्या हाताने, हे बघा पूर्ण जे पूर्ण झाड आपण या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने वाकून पडलेलं आहे. हे पुढचे दाखवा एक मिनिट, हे बघा हे पण झाड तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे. एवढंच नाही तर हे बघा दादांच्या हातामध्ये पण बघितलं आपण, हा माल बघू शकता या ठिकाणी. म्हणजे अक्षरशः मुहूर्ता की काय झाड असे पूर्ण एखादे गुंतून गेलेले आहेत. हा असा एकच प्लॉट नाही तर हा टोटल प्लॉट तुम्ही अशाच पद्धतीने बघू शकता.
हम्म.
पूर्ण प्लॉटवर एक नजर टाकतोय मी आता सध्या. अशा पद्धतीने यांचा एक प्लॉट झालेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पूर्णपणे हारमारी रोटावेटर मारायचे त्या ठिकाणी अशी कंडिशन यांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा शेतकरी बांधवांनो, आपण यांना जी पहिली फवारणी सांगितली होती, जेव्हा यांचा प्लॉट पूर्णपणे आखडलेला होता, नवीन फुटवे नव्हते, पानं नव्हते, फुलं नव्हते, फक्त काडी काडी दिसत होते असं यांचा प्लॉट. त्यावेळेस मी यांना एक फवारणी सांगितली होती. म्हटलं सर एक फवारणी करूनच बघा, आमच्या अनुभवातून एक फवारणी त्यांनी केली. तर काय कोणती फवारणी घेतली सर आपण? हे बघा शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये दिलेलं होतं आपण यांना ॲक्शन, हे दिलं होतं रक्षक, याच्यासोबत हे दिलं होतं सॉरी ॲक्शन विक्टर रक्षक, याच्यासोबत दिलं होतं यांना हे फ्लोरा. आता हे फ्लोरा जे दिलं होतं यांना हे फुलांसाठी दिलं होतं. हे बाकीचे तीन औषधी ज्या होत्या ह्या थ्रिप्स माईट मावा तुडतुड याच्यासाठी होत्या, जे की प्लॉट आखडत चालला होता याच्यासाठी. याच्यासोबत अजून काय घेतलं सर आपण?
एक पुडी होती आपली, हा टपूज म्हणून, हा स्टिकर दे.
टपूज, टपूजची एक पुडी होती आणि एक स्टिकर दिलं होतं, बरोबर आहे. एक आपलं स्प्रेडर दिलं होतं यांना, त्याच्यानंतर यांना टपूची एक रासायनिक मधून पांढऱ्या माशासाठी पुडी दिली होती, असं एक त्यांनी कॉम्बिनेशन सगळ्यात पहिले घेतलं. आणि त्याच्यानंतर या फवारणीत काय रिझल्ट दिसला मग तुम्हाला?
या फवारणीत नेमकं ते ना खुटवेन ते एक नंबर काढले, म्हणजे फ्रेश फ्रेश काढल्याबरोबर आम्ही दुसरी फवारणी अं,
पहिली फवारणी काढली, त्याच्यामध्ये शेंडे काढले, तर तुमची इच्छा झाली की आता आपण दुसरी घेऊ शकतो, बरोबर.
हा घेऊ शकतो.
मग त्याच्यानंतर दुसरी कोणती काढली होती?
दुसरी आम्ही पोलिसन आपलं पेगासिस आणि हा रासायनिकमधून घेतली.
म्हणजे रासायनिक मधून एक फवारणी घेतली होती. आता तिसरी फवारणी आपल्याला करायची आहे.
तिसरी फवारणी आता नेमकी आणली आता.
बघा शेतकरी बांधवांनो, समोर या सर. हे बघा शेतकरी बांधवांनो, आता मी यांना सुचवलंय, ते खाली बॉटल पडली ती का. आता मी त्यांना पहिली फवारणी यांनी जैविक प्लस रासायनिकची घेतली, पूर्ण टोटल रासायनिकची घेतली. आता तिसरी फवारणीसाठी पूर्ण पॅक औषधी आहेत. याच्यामध्ये यांना जीवरस एकशे अकरा, त्याच्यानंतर डिजिटल, हे बॉन्ड, हे सिल्वर आणि याच्यामध्ये ही लान्सर गोल्ड, असं कॉम्बिनेशन मी यांना दिलेलं आहे दुसऱ्या फवारणीचं. म्हणजे पहिली फवारणी माझ्या म्हणण्यानुसार झाली, दुसरी रासायनिकमधून झाली आणि तिसरी परत आता माझ्या म्हणण्यानुसार आजच त्यांनी औषधी आणलेल्या आहेत. सर आता बरेचसे औषधी तुम्ही वापरले, रासायनिकमधून असतील, जैविकमधून असतील, कसा रिझल्ट वाटला यांचा?
हम्म, हम्म. एक नंबर रिझल्ट वाटला.
सर खर्च या औषधांचा कमी होता रासायनिकपेक्षा का अधिक होता?
नाही, याचा कमी आहे. जी वेळेस आम्ही रासायनिक मारतो आम्हाला चार साडेचार हजार रुपये फवारणी लागत आहे.
हा,
ही अडीच दोन अडीच हजारात
एक फवारणी कंप्लीट झाली.
कंप्लीट होऊन जाते.
बरं सर, याच्या अगोदरच्या फवारणी किती किती रुपयाच्या झाल्या असतील तुमच्या?
अं, पहिली फवारणी याच्या अगोदरची म्हणजे आपण हे माराच्या अगोदरची आम्ही अठ्ठेचाळीसशे रुपयाची नुसती फवारणी मारली.
हम्म. नुसती फवारणी.
हा
आणि ही फवारणी होती तुमची अडीच तीन हजार रुपयाची फवारणी.
हा
सर म्हणजे खर्च कमी होता, पण रिझल्ट कसा वाटला त्यावेळी?
रिझल्ट एक नंबर आहे.
त्याच्यानंतर रिझल्ट भारी वाटला. म्हणजे
रिझल्ट म्हणजे चौथ्या दिवशीच आम्हाला असं वाटलं की नाही आपली मिरची सुधरू शकते बा.
हे तुमचे कोण
हे आपले शेजारचे.
शेजारचे आहेत?
हा.
सर नमस्कार, तुमचं नाव सांगा एकदा.
दिलीप सुधाकर भोसले.
तुम्ही पण याच गावचे?
हो, या जवळ.
सर तुम्हाला काय वाटतं सध्याचा प्लॉट बघून?
नाही, प्लॉट चांगला आहे.
सर जी काही फवारणी आता झाली यांची, आता तुम्ही पण मिरची लागवड करता ना, तुमची मिरची किती असते?
हो. एक एकर.
आतापर्यंत किती तोडे तोडले साहेब?
आठ.
आठ तोडे तोडले. नववा तोडा आता सध्या तुमच्याकडे आहे का संपला?
हो, नाही आहे.
नवा आहे ना आता.
हं.
हम्म.
सर आतापर्यंत खर्च किती आला?
आतापर्यंत एक लाख वीस हजार रुपये.
आता तुम्ही यांचा प्लॉट बघितला, त्याच्यानंतर एक फवारणी आज तुम्ही आणली, असं मला सरांनी सांगितलं की
हो.
हो ना,
तुम्ही आज त्यांची पहिली फवारणी आणली. सर जी काही फवारणी आणली आता तर ती किती रुपयाची वाटली आणि जी अगोदर मारली ती?
अडीच हजाराची. पाच हजाराची.
सर आता जर हा रिझल्ट बघितला तर त्या अडीच आणि दहा हजाराच्या फवारणीचं काय वाटतं तुम्हाला?
वा रे वा, फरक आहेच ना त्याचा.
लय फरक.
<laughs>
म्हणजे सर खरोखर शेतकऱ्याला औषधांची गरज आहे का मार्गदर्शनाची गरज आहे?
औषधाची.
औषधाची तर गरज आहेच, पण त्यासोबत जर मार्गदर्शन
आणि मार्गदर्शन बी भरपूर पाहिजे.
मार्गदर्शन असलं
मार्गदर्शन जर भेटलं व्यवस्थित तर अशा पद्धतीने रिझल्ट येऊ शकतात आणि खर्च व्यवस्थित म्हणजे आपला वाचू शकतो.
हो,
वाचू शकतो.
तुमची एक फवारणी किती रुपयाची होते आतापर्यंत?
वाचू शकतो.
पाच सहा हजारपर्यंत.
पाच सहा हजार रुपयापर्यंत एक फवारणी, आणि या ठिकाणी दोन अडीच हजार रुपये एक फवारणी, तर परवडते की नाही परवडते?
परवडते.
बरोबर.
आणि सर जे सात आठ हजार रुपये खर्च करून रिझल्ट नाही आला तो जर तुम्हाला अडीच आणि तीन हजार देत असेल तर?
मग
अक्षरशः त्याच्यामुळेच आम्ही हे फवारणी घेतली.
अच्छा, मला एक सांगा, आता तुमचं पाहून किती लोकांनी औषधी घेतलेली?
आपलं पण तरी पाच जणांनी घेतली.
पाच सहा जणांनी.
प्रत्येकाचे अनुभव कसे आहेत मला सांगा,
एक नंबर ते आता
प्रत्येकात चांगले.
म्हणजे जेवढे की लोकांनी वापरलं त्यांचे अनुभव कसे आहेत?
विशेष हां एक नंबर अनुभव म्हणजे ते म्हणतात की डबल दुसरी फवारणी आपल्याला त्यांच्याकडूनच घ्यायची.
हम्म. दुसरी पण त्यांच्याकडूनच घ्यायची.
हो.
बघा सर, मी तर कधी कोणाला औषधी दिले नाही, औषधी देणारे देवाचे सर होते, पण तुम्ही माझ्या सल्ल्यानुसार घेतलं तर माझ्या अनुभवातून तुम्ही घेतली होती, पण माझा अनुभव तुमच्या कामाला आला की नाही?
नाही. हम्म, हम्म. हो. बरोबर आला.
म्हणजे सर कोणी कोणाला युट्यूबच्या माध्यमातून भरोसा ठेवत
नाही
नाही.
नाही, पण तुम्हाला कसं काय वाटलं सर असं भरोसा ठेवण्यात?
अक्षर अक्षरशः एक नंबर म्हणजे काय झालं, आम्ही म्हणलं बा एरी पलाट जायले, आपण पहिले पाच हजाराची मारली, आता अडीच हजार रुपये आपले नाही म्हणून दिले होते सोडून, एरीत आपल्याला मका लावणंच होती म्हणलं, पण मग नाही म्हणून सोबत्यानं सांगितलं पण की आपण करून पाहूया, भरोसा देऊ राहिले समजून घ्या.
हा बरोबर. अच्छा अच्छा अच्छा
व्हिडिओ पाहून आपण फार वेळ दोन चार वेळेस व्हिडिओ पाहिले आम्ही, पहिल्यांदा भरोसा बसला नाही, पण आखरी म्हणलं बाबा जाईन तर जाईन, पैसे जाईन आपले, पण मग रिझल्ट जर आला तर आपल्याला फुल हा आणि फुल हा
हम्म हम्म बरोबर, चांगलंच होऊन जाईल. आणि आता जर रिझल्ट आला तर सगळं व्यवस्थित, जर चाळीस क्विंटलचा एक तोडा जर निघू राहिला साहेब, तर पूर्ण मक्कात जेवढं निघत नाही तेवढं एका तोड्यात निघून जातं तुमचं.
आता आता हा
एका तोड्यात निघून जात.
किती तोडे निघतील आता काय वाटते तुम्हाला?
मग अंदाजानं आता याचे तीन ते चार तोडे निघालच पाहिजे.
म्हणजे जशी सुरुवातीला तोडे निघले तेच तोडे
तसेच
हा
आता तुमच्या हातात निघू राहिले.
हो
आता निघून
आता सांगा, नवीन लागवड करायची गरज आहे का सर?
नाही.
मिरची परवडते की नाही परवडत?
परवडते.
मिरची परवड
बरेचसे लोक म्हणतात सर मिरची नुसतं खर्च करण्याचं पीक आहे.
नाही नाही परवडते.
नाही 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 मिरची परवड.
तुम्हाला आतापर्यंत नफा किती राहिला साहेब याच्यामध्ये?
तीन लाख
तीन लाख रुपये एका एकरामध्ये.
एका एकरामध्ये
हे काय खर्च
खर्च वजा,
खर्च वजा
वाजत
खर्च होऊन किती झाला असेल?
पाच लाख रुपये, दोन लाख खर्च झाला.
दोन लाख रुपये खर्च झाला, त्याच्यामध्ये तुम्ही पाच लाख कमावले, तीन लाख रुपये नफा, दोन लाख रुपये आले, तर आपल्याला मिरची परवडते.
हा खर्च तीन लाख राहिले. हा परवडते.
परवड
नाही बरेचसे लोक म्हणतात सर मिरची परवडतच नाही, नुसतं खर्च होतो.
नाही नाही परवडते, मिरची परवडते.
नाही नाही मिरची परवड
दरवर्षी लावता
हो.
दरवर्षी लावतो.
सर? यावर्षी जे काय अनुभव घेतले तुम्ही मिशन समृद्धी अंतर्गत, तर मिशन समृद्धी अंतर्गत मिशन समृद्धीसाठी काय सांगाल?
यावर्षी मिशन समृद्धीचं मी असं सांगतो की मी आतापर्यंत हा प्लॉट इथले दिवस राहतच नाही मला, आणि तुमचे संपर्क झाले मिशन समृद्धीशी, त्याच्यामुळं आमचा प्लॉट आज रोजी एक नंबर म्हणजे पहिल्यासारखा झाला.
अच्छा, पहिल्यासारखाच झाला.
हो.
सर यावर्षी ही कंडिशन आहे, जर समजा पहिल्यापासूनच आपण ह्या गोष्टी करतो तर काय वाटतं तुम्हाला, खर्च कसा असता आणि फायदे कसा वाटतो तुम्हाला?
मला तर खर्चात बी भरपूर फायदा होऊ शकतो आणि माल पण एक नंबर रिझल्ट.
म्हणजे सर आजपर्यंत जे काही व्हिडिओ तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून मिशन समृद्धीचे बघितले ते सगळे खरे वाटतात?
खरे शंभर टक्के एकशे
म्हणजे म्हणजे आतापर्यंत नुसते माल बघितला नाही,
नाही नाही
नाही नाही नाही नाही आम्ही स्वतः वापरलं म्हणून आम्ही लोकांना बी सांगतो सरासरी.
नाही एवढा माल एवढ्या सगळ्या गोष्टी, म्हणजे हा बरेचसे लोक म्हणतात नाही युट्यूबवर दाखवले चांगलं
नाही
नाही नाही
दाखवतात.
नाही नाही तसं काही नाही, आम्ही स्वतः अनुभव घेतला.
बरं, आज जो काही व्हिडिओ आपण बनवतोय याच्यामध्ये मी तुम्हाला एकही गोष्ट अशी चुकीची दाखवू दिली का की
हम्म.
नाही
नाही अजिबात
नाही बरं ओव्हर करून सांगा किंवा
नाही
नाही नाही काहीच नाही,
कोणती गोष्ट करून, ज्या गोष्टी आपण केल्या त्याच दाखवा, जर नसन केल्या तर दाखवायची गरज
त्याच रिअल
नाही.
नाहीये.
नाही
आता तुम्ही मध्यंतरी दुसरी फवारणी काढली, ती तर मी सांगितलेली नव्हती, पण तरी सुद्धा आपण ती सांगितली, कारण आपलं जे प्रामाणिकपणे आहे ते दाखवण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे.
नाही सांगितलीच नाही. हो ना हो ना हो ना.
मग यावर्षी एवढे चांगले रिझल्ट मिळाल्यानंतर पुढच्या वर्षीचं नियोजन कसं राहील तुमचं?
पुढल्या वर्षी सुरुवातीपासूनच, कारण
सुरुवातीपासून आहे,
जेव्हा तुम्हाला मशागत हा
खर्चात बी ख खर्चात बी भरपूर आमची बचत होती
सुरुवातीपासून
अच्छा
आणि जे माल निघायचा आहे तोडा समजून घ्या, ज्या ठिकाणी वीस निघायचा तिथे तीस निघतोय, एक नंबर रिझल्ट आहे त्याच्याकडं.
अच्छा,
दरवर्षी आमचा एक लाख रुपये खर्च राहतोच, चार तोडे असो पाच तोडे असो
एक लाख रुपये कंपल्सरी होतो सर.
हा
पण एवढं जर दोन आणि तीन हजार रुपये एका फवारणीचा जर खर्च आता सध्या होत असेल आणि तुमच्या दहा दहाही फवारण्या झाल्या तुमच्या,
जोपर्यंत इतका पैसा कसा होईल मग? हा
हा
दोन अडीच हजार तीन हजाराचे दहा फवारणी म्हणजे तीस हजार रुपये खर्च उराला फक्त.
मग
मग एक लाख कुठं आणि तीस हजार रुपये कुठं?
हा, तीसच उरा.
नाही नाही.
दहा फवारणी तर आपण मिरचीवर करत नाही, पण दहा झाल्या
नाही ना.
हा,
असं बी पकडलं आपण तर तीन हजार रुपयाचे फवारणी तर दहा फवारणी म्हणजे तीस हजार रुपयाचे फवारणी उरायला. खत वीस एक हजार रुपये म्हणजे तीस चाळीस हजार रुपये, पन्नास सत्तर हजार रुपये खर्च पकडा तुम्ही.
पन्नास हा सत्तर होईल.
म्हणजे जे दीड लाख रुपये खर्च लागायचे तुम्हाला सत्तर हजार रुपये म्हणजे आठ लाखाचा खर्च वाचला ना, ते आपले पैसेच वाचले ना.
हो, अर्ध्याला. हो हो.
समाधानी आहात?
हो
एक नंबर समाधानी.
तर तुम्ही बघितलं यांचा प्लॉट, तुम्ही समाधानी आहात?
हो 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 समाधान.
बघा शेतकरी बांधवांनो, हे शेतकऱ्यांचे एक्सपिरियन्स होते. ज्या काही गोष्टी मी केल्या ना शेतकरी बांधव, त्या शेतकऱ्यांनी सांगितल्या. आज ज्या काही शेतकऱ्यांनी केल्या त्याच तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. कसा वाटला यांचा प्लॉट मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्लॉट आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण त्याही शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. कारण मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले मिशन, ही कोणती कंपनी नव्हे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे फायदे होत आहेत आणि अशा पद्धतीने स्वतःचे शेतकरी पाहून सुद्धा अट्रॅक्ट होत आहे. आज त्यांनी सुद्धा पहिली फवारणी आणलेली आहे, त्यांचे पण अनुभव मी तुम्हाला चार पाच दिवसानंतर दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. धन्यवाद सर, वेळ दिला, धन्यवाद.